कत्तलखाना आणि अतिरिक्त आरक्षण हे जे काही टाकलेलं आहे त्याच्यामुळं आपण गेले 8 दिवसापासून 15 दिवसापासून पाहतो नागरिकांच्या तीव्र प्रतिक्रिया या ठिकाणी येत आहेत. कारण कत्तलखाना हा जो विषय तो खरं तर आपल्या सर्व लोकांना संताप आणणार आहे की आतापर्यंत जर आपण इतिहास पाहिला, आता माऊलींनी सांगितलं की कचरा डेपोचा विषय, अतुल भाऊनी पण सांगितलं की कचरा डेपो हा जो आता वाढवलेला आहे, त्याच्या अगोदर सुद्धा मला वाटतं 2022 मध्ये तो वाढवला, आता परत 25 मध्ये वाढवला, म्हणजे जवळजवळ 25 एकरचं क्षेत्र कचरा डेपोचं वाढलंय. आणि शहरामध्ये एक दुसरा कचरा डेपो होता पुनावळ्यामध्ये, चेअरमनला माहिती. तर या विकास आराखड्यामध्ये पुनावळ्याचा कचरा डेपो त्या ठिकाणच्या लोकप्रतिनिधींनी रद्द करून घेतला, कारण त्या ठिकाणचा परिसर नागरिक जो काय फार झपाट्याने वाढतोय. आणि विशेष म्हणजे ते आरक्षणाचा सगळं जे काही वन विभागामध्ये होता, त्या वन विभागाचे जे काही पैसे भरायचे होते ते सगळे जी काही रक्कम महापालिकेने भरली होती, म्हणजे ती जागा पूर्ण ताब्यात आली होती. शहराची लोकसंख्या आता जो काही विकास आराखडा तयार केलेला आहे तो 2041ची लोकसंख्या डोळ्यासमोर ठेवून हा विकास आराखडा तयार केलेला आहे. 2041 मध्ये या शहराची लोकसंख्या किमान 60 लाख गृहीत धरून तर ते 80 लाखच्या दरम्यान गृहीत धरून हा विकास आराखडा केलेला आहे. मग जर हे शहर वाढतंय, इतक्या झपाट्याने वाढतंय, तिप्पट वाढतंय, चोपट वाढतंय, मग हा मोशीचा एकमेव कचरा डेपो त्याला पुरणार आहे का? एवढ्या मोठ्या कचऱ्याचं व्यवस्थापन करण्यासाठी पुनावळ्याचा कचरा डेपो हा गरजेचा होता. आता पुढच्या 20 वर्षामध्ये या कचऱ्याचा सगळा त्रास आपल्या सगळ्यांना सहन करावा लागणार आहे. त्यामुळं माऊलींनी जे सांगितलं ते अतिशय म्हणजे फार संताप आणणार आहे, महत्वाचा विषय. यावरती आपल्या सगळ्या नागरिकांनी एक हरकत नोंदवली पाहिजे, कारण या लोकांच्या बाकीसाठी कचरा डेपो एक उत्पन्नाचं साधन आहे. सोन्याची कोंबडी अंड देणार आणि सोन्याचं अंड देणारी कोंबडी मोशीवरती किती जरी अन्याय केला तरी इथं ही लोक एकत्र येत नाहीत हे त्यांना माहिती. आता दादांनी सांगितलं की सगळ्यांनी राजकीय जोडे बाजूला काढा, शेवटी आपण या गावात जन्माला आलेलो आहे, कुठल्या राजकीय पक्षाने आपल्याला जन्म दिलेला नाही. त्यामुळं जे काही प्रश्न असतील चेअरमन आपल्या बरोबर आहे, त्यांच्या पाठीमागं अनुभव आहे.
आणि सगळी माणसं जर एकत्र जर आपण आलो तर मला वाटतं सगळ्या प्रश्नाचं निरसन होणार आहे. एक गोष्ट फक्त आता भाऊंनी सांगितली की आपण कुठल्याही गोष्टीचा पाठपुरावा करत नाहीये. पहिली गोष्ट, हा कचरा डेपो वाढतोच का? पुनवळ्याचा कचरा डेपो रद्द होतो कसा? तर याच्यावर सुद्धा काही लोक कोर्टात जाणार आहे. मी त्याला त्या ठिकाणी जॉईन झालेलो आहे की हा जर मोशीचा परिसर आपल्याला जर कायमस्वरूपी जर वाचवायचा असेल तर पुनावळ्याचा कचरा डेपो हा हे आरक्षण रद्द होता कामा नये. कारण पश्चिमेचा कचरा शहरातला सगळा तिकडे जाईल, पूर्वेचा कचरा इकडे येईल. आणि आपलं जे आता आरोग्य आहे, यांनी सांगितलं खरंच त्या भागामध्ये लोकांना जेवता सुद्धा येत नाही. तुम्ही जर हिवाळ्यामध्ये जर पाहिलं तर अगदी बोराडेवाडीच्या परिसरामध्ये सुद्धा वास येतो, गावात सुद्धा घरात वास येतो. त्याच्यामुळे याच्याकडे कुणी कानडोळा करू नका. जे शाश्वत आहे शाश्वत आहे, ज्याला विरोध करायचा तो करायचाच, मग तिकडे काही असो. आणि कोर्टात सुद्धा त्या ठिकाणी आपण न्यायालयात जाणार आहोत. मी तर सांगतो अगदी दादा, हा प्रश्न सगळ्या लोकांच्या आरोग्याचा प्रश्न आहे. तर गावच्या वतीनं, ट्रस्टीच्या वतीनं जर आपण कोर्टात गेलो तर मला वाटतं कुठल्याही नागरिकांचा याला विरोध नसणार आहे. हा विरोध आहे, प्रत्येकाला वाटतंय ना ट्रस्टीच्या वतीने कचरा डेपोसाठी आपण न्यायालयात गेलंच पाहिजे, याचा सगळ्यांची समज आहे का? चेअरमन याच्यावर कुठे काम करू आपण पण टाकून देऊ. जर आपल्याला त्या ठिकाणी इथं न्याय मिळत नसेल, आता काही सांगितले की सॅटेलाइट वरून मॅप होतो, त्या सॅटेलाइट वाल्यांना फक्त गरिबांच्या जागा दिसतात का? सॅटेलाइट वाल्यांना मात्र संत्र्यांच्या आमदार खासदारांच्या जागा दिसत नाहीत का? हे सगळं षडयंत्र ते मोशीकरांना लक्षात घ्या. हे लक्षात घेतलं चरवलीकरांनी, त्याचं जाहीर अभिनंदन चरवलीवाल्यांचं करतो. ग्रामदैवत नागेश्वर महाराज जसं आपला आहे तसं त्यांचं वाघेश्वर महाराज आहे. कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही गोष्टीला ते बळी पडले नाही. सगळी लोक एकत्र आले, कुणी आगळं वेगळं केलं नाही, कुणी वेगळी चूल मांडली नाही. प्रत्येकाला राजकीय पक्ष आहे, मलाही राजकीय पक्ष आहे, दादालाही राजकीय पक्ष आहे, पण पक्ष सगळे बाहेर. जोपर्यंत आपला कत्तलखाना वारकरी संप्रदायाचा आपला वारसा आहे आणि कत्तल तुम्ही सगळ्या गोष्टी मोशीतच टाकता, त्यामुळे हा कत्तलखाना तर रद्द होणारच. या जन्मात तरी त्यांना कचरा डेपो या मोशीत करता येणार नाही. त्यांच्या बापाचा बाप जरी आला तर कचरा डेपो आणि कत्तलखाना करता येणार. दुसरी गोष्ट, असे अनेक आरक्षण आहेत की आमचे जे काही भूमिपुत्र आहेत 90% 80% जागेवर त्यांचे आरक्षण पडली. कायद्याने तुम्हाला फक्त 15 ते 10% एकूण क्षेत्रफळाच्या आरक्षण टाकायचा कायदा आहे. हा सगळा कायदा सगळे नियम बाजूला सारले त्यांनी, जिथं टाकायचे तिथं टाकलेत. अशा लोकांच्या पाठीशी आपण राहायचे. गावात किती लोक अशी की भूमिहीन झालेली आहेत, त्या लोकांनी त्यांचे सगळे पेपर एकत्रित करा, सगळे आपण जाऊ आयुक्तांना. ही जी काय आरक्षण आहेत त्याच्या संदर्भात हरकत, कत्तलखान्याचं आरक्षण त्याच्या संदर्भात हरकती घेऊन वेगवेगळ्या, कचरा डेपोचं असेल वेगळं. आणि आता दादांनी सांगितलं की बघा आपल्या जो काही आपण भंडारा करतो त्या जागेचं आरक्षण सुद्धा त्यांनी वाढवलं. शेवटी याच्यावरती सुद्धा आपल्याला आवाज उठवावा लागणार आहे. त्याच्या पाठीमागे सुद्धा चेअरमन एक छोटंसं आरक्षण 5 गुंठ्याचं काहीतरी पडलेलं आहे. आता गावच्या मंडळींना देखील माझी विनंती आहे, त्यावेळेस देखील मी नगरसेवक असताना सांगितलं होतं की आरक्षण आपण जकात नाक्यावर टाकू, कारण जकात नाका कालबाह्य झालेला आहे, ते आरक्षण कायम झालेलं आहे. हा विकू नका TDR, विकला तर आपल्या ताब्यातून तो जाईल आणि महापालिकेचा ताबा त्याच्यावरती येईल. ठीक आहे, ज्या काही गोष्टी घडल्यात ते घडल्यात, त्यावेळेस आपल्याला पैसा कमी होता म्हणून आपल्या लोकांनी तो निर्णय घेतला. पण आता चुकीचा कुठलाही निर्णय घेऊ नका. हा जो काही TDR आहे हा कुणालाही विकू नका. त्याच्यामुळे जर आपण तो विकला तर 100% आपली जागा थोडीशी जाईल. आणि मला तर असं दुसरंही या निमित्ताने सांगायचं, गावची मंडळी जमलीच सगळी, की अशा प्रकारचं जर एखादी जागा आपण घेऊन एक 20 गुंठ 30 गुंठ कुठेही जरी घेतली तरी ते जागा आपण महापालिका देऊन ते आरक्षण त्या ठिकाणी शिफ्ट करू शकतो. ते देखील कायद्यान्वये होईल, म्हणजे संपूर्ण जागा आपल्याला त्या ठिकाणी रिकामी होईल. आणि काही गोष्टी अशा पण आहेत, आता आपल्याला ते आरक्षण खरं तर TDR जर विकला नसता ते आरक्षण आपल्याला दादा उठवता आला असता, कारण गावचा रेटा जर मिळाला असता, त्याला गावचा रेटा जर मिळाला, सगळ्या गावाने जर ठरवलं की आपली सार्वजनिक जागा आहे ती आम्हाला रिकामी करा आणि गायरानामध्ये टाका, तेवढी मला वाटतं किंमत गावात आहे. आणि मला असं वाटतं ती जर आपण नेलं असतं तर काही लोकांनी ते ऐकलं पण असतं. परंतु आता तर वेळ गेलेली नाही, अजूनही आपण ते आरक्षण भेटून कुणालाही सगळ्यांना भेटून आपण ते आरक्षण काढायचा प्रयत्न करू. अशा अनेक गोष्टी चर्चेच्या आहेत. खरं तर आता वेळ झालेली आहे, त्यामुळं आपल्याला लवकरात लवकर निवेदन तयार करावी. माऊली असेल किंवा अजून कोणी 4 लोक जी काही ह्याच्यामध्ये आहेत, खरं तर वेळ प्रत्येकाने दिला पाहिजे. बघा, चरवलीकर मंडळींनी सगळ्या लोकांना बंगला संत्र्याला भेटले, चार तरुण त्या ठिकाणी पुढं आलं, गाव त्यांच्या मागं आलं. त्यामुळे इथं असं काही डोक्यात कोणी आणू नका, हा पुढं चाललाय तो मागे आहे तो मागे, असल्या डोक्यातले विचार बाजूला ठेवा. त्याच्यामुळं आम्ही सगळे एकत्र आहे, पण बाकीच्यांनी सगळ्यांनी सुद्धा एकत्र राहा. आणि ही जी निवेदनं उद्या आयुक्त मुंबईला जाणार आहे, आपल्याला तोंडी आश्वासन नकोय, स्थगित झालं ते हे झालं ते झालं, काही कुणी कुणाच्या काही करून काही आम्हाला सांगू नका. जोपर्यंत आयुक्त आमच्या हातामध्ये रद्दचा कागद देत नाही ना तोपर्यंत आम्ही शांत त्या ठिकाणी बसणार नाही. आणि कुणी त्या ठिकाणी बोलायचं नाही, कुणी रात्री फटाकडे वाजवतील, कुणी काय करील, स्थगित दिली नाही. जोपर्यंत दादा आपल्याला अधिकृत कागद आपल्या हातात चेअरमन येत नाही तोपर्यंत आपल्याला लेखी स्वरूपात देत नाही, तोपर्यंत असल्या या बाह्य गोष्टीला अजिबात कुणी बोलायचं नाही. या गोष्टी ठरवल्यात. उद्या आयुक्त मुंबईला जाणार आहेत, कदाचित त्यांचं मुंबई जर कॅन्सल झालं तर दिवसभर आपल्याला आयुक्त मिळतील. त्यामुळं एक किमान 25-30 लोक आपण सोमवारी मंगळवारी कुणीतरी एक ग्रुप तयार करा या संदर्भात, आरक्षण हटाव, त्याच्यामध्ये जेवढ्या लोकांना घेता येईल त्यांनी घ्या. आज लगेच एक तासामध्ये ओपन करा. तसा चरवणीने जवळजवळ 1000च्या पर्यंत ग्रुप तयार केलेला आहे, तसा आपला एक ग्रुप तयार करा. कत्तलखाना, कचरा डेपो, अतिरिक्त आरक्षण आणि आपल्या जे काही गावठी याच्या नागेश्वर भंडाऱ्यावर जे पडले त्याचं वेगळं, ही अशा सगळ्या वेगवेगळ्या प्रकारची आरक्षणं त्या ठिकाणी. आणि आता माऊलींनी सांगितलं की आरक्षण घेऊन काय करतात लोक, स्वतःचा धंदा करतात, धंदा. तुम्हाला माहीत असेल सांगतो, आपल्या SMBP जी शाळा आहे, मला वाटतं त्या ठिकाणी ती SMBP जाधवांची का कुणाची जागा होती, त्याच्या पुढे आरक्षण आहे, मोकळी जागा, जाधव आयर आणि जाधवांची जागा होती, आणि त्याच्या अलीकडे आलटाची जागा होती दोन्ही ठिकाणी. आता जे SMBP शाळा आहे ना, ती महापालिकेच्या जागेवरती उभी आहे. 30 वर्षासाठी ती भाड्याने दिली, तिथं कोणी विरोध केला नाही. 30 वर्षासाठी नाममात्र. आणि आज या विद्यार्थ्याकडून 1-1, 2-2 लाख चेअरमन त्या ठिकाणी पैसे घेतात. हे आपण डोळ्याने बघतो. हे दुर्दैव आहे तुमचं, आमचं, सर्वांचं. आणि त्याच्या पुढचं कमी काय, तर त्याच्या पुढचं एक मोकळं आरक्षण होतं मैदानाचं, तिथेही आता बांधकाम सुरू आहे. प्ले ग्राउंडचं आरक्षण तेही SMBPच्या घशात त्या ठिकाणी घातलं. म्हणजे आपल्या जागा जात्यात कुठं, तर आपल्या जागा भांडवलदारांच्या राजकारणाची ही जी काही लागेबांधे. त्याच्यानंतर पुढची ती विटची एक शाळा आहे जाधववाडीच्या रोडला, चेअरमन कुठली ती शाळा, मला नाव नाही तिचं माहिती, विटची का कोणती सिटी प्राईड, ती देखील आरक्षणामध्ये आहे. त्यामुळे उद्या आरक्षण आपली ताब्यात घेतील, भांडवलदारांच्या घशामध्ये घालतील, पैसा कमवतील. आपली गोरगरीब आपण जनता आहे. चेअरमन, आपल्यावरती लोकांनी भरपूर विश्वास ठेवलेला आहे, सगळं काही लोकांनी आपल्याला दिलंय. आता आपल्याला लोकांसाठी काय करण्याची ती वेळ आहे. दादा, आपण सगळी वसंत शेठ असेल, सगळी मंडळी, राजू असेल, सगळ्या लोकांनी आपल्याला एकत्रित राहून हे जे काही विघ्न आलेलं आहे हे सगळं विघ्न अतिरिक्त कुणाचे आरक्षण कुणी भूमी झालेली आहे, असे अनेक उदाहरण आहेत, 4-5 उदाहरण आहेत. चेअरमन, त्यांची जागाच नाही राहिलेली. काही जागा तिकडे ग्रीन झोनमध्ये गेल्यात, काही इकडे गेल्यात. तिकडे अधिकार हक्क आहे तो प्रत्येकाचा अधिकार, भूमिपुत्राचा तो अधिकार आहे. म्हणूनच सांगतो की कुठल्या मंत्र्या संत्र्याच्या यांच्या त्यांच्या जागेवर आरक्षण कधी बिल्डरने एका जागा खरेदी केली, मला सांगा खरेदी केलेल्या बिल्डरच्या जागेवर कुठं आरक्षण केलं? त्यामुळं हे काही सॅटेलाइट नाही, हे दुसरं सॅटेलाइट आहे. त्याच्यामुळं मला एक सांगायचं की सगळं ही जी काही गोष्टी आहेत ते डोक्यात तुम्ही सर्वांनी घ्या. एक आम्ही 100% चेअरमन असेल, मी असेल, दादा असेल, वसंत सेठ असेल, अजून सगळी मंडळी, लक्ष्मण शेठ असतील, निलेश असेल, निखिल असेल, सगळी जी काही आज राजकीय क्षेत्रामध्ये काम करतायत, राजू असेल, सगळे आम्ही एक आहे. उत्तम सेठ असेल, मंदाताई असेल, रुपालीताई असेल, वंदनाताई असेल, सगळीच.
सगळी मंडळी, कविताताई असेल, आम्ही आपल्याला सगळ्यांना एकत्र राहायचंय आणि आपण पुढे चालायचंय. जनता आपल्या मागं आहे. कत्तलखाना हटणार आहे. कचरा डेपोचं आरक्षण सुद्धा आपल्याला कमी करायचंय. भंडाऱ्याचं आरक्षण सुद्धा शिफ्ट होणार आहे आणि लोकांच्या वरती पडलेलं अतिरिक्त जे आरक्षण आहे तेही रद्द होणार झाल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही, एवढंच बोलतो. आणि आपण सर्वांनी एकदा जोरात नागेश्वर महाराज की जय! नागेश्वर महाराज की जय!